तर नमस्कार मंडळी, आपलं सकाळ सकाळ कलरचं काम चालू होतं, कारण की आपलं हॉटेलवर नैसर्गिक आपत्ती आल्यामुळे आपल्या हॉटेलला रिनोव्हेशन करायला चालू होतं. तर कलर संपला म्हणून आम्ही चाललो होतो मंगेश्वरला कलर आणा. तर मंगेश्वरला आमचा मित्र त्यांचं कलरचं, लोखंडचं, सिमेंटचं दुकान आहे, तिथून आम्ही कलर बिलर घेतलं. अभिभाऊन मी गेलतो. तिथं बघा गच्च कलरनं भरलं होतं. अभिभाऊ म्हणला मी उचलतो बकेट, टाकले आम्ही कलरचे. आम्ही ओरिजिनल आशियन कंपनीचं घेतलं. तेवढ्यात हॉटेल येऊन थांबले होते हॉटेल बुहिराचे मालक. त्यांच्या संग गप्पा गोष्टी केल्या. इकडे चालू होतं आमचं काम, पातेली उचला उचली, कारण की आम्हाला बांधायच्या होत्या नवीन दोन बट्ट्या. त्याच्यामुळे आमचं चालू होतं नियोजन, सगळ्यांना आपापल्या कामाचं नियोजन लावून दिलं. गोट्या भाऊ तोडत होता माल. त्यानंतर बोलवलं आम्ही इटाचा ट्रॅक्टर. तर आमचा इटाचा ट्रॅक्टर आला आहे. हे बघा, ड्रायव्हर बिवर सगळी घेऊन आल्या ट्रॅक्टर. तिथं झालता लय मोठा चिखल, त्याच्यामुळं ट्रॅक्टर काय फसला. मग काय आमच्या केला मित्राला फोन, ए बाबा म्हणलं ये जी सी घेऊन आमचा पडला इटाचा ट्रॅक्टर, म्हणून त्याला घेतला बोलून. हे बघा कसा अडकला जाम, कारण की इथं झालता चिखल. चिखल झाल्यामुळे ट्रॅक्टर काय फसला. ड्रायव्हर म्हणला मी काढतो. मी म्हणलं नको काढू, थांबा आपण मशीन बोलू, कारण की मशीन घरचीच होती मित्राची. विष्णूला म्हणलं ये बाबा मशीन घेऊन. मग का अरे त्याला थांब थांब म्हणतोय, तो म्हणायचा नाही मी काढतोय. मला वाटतं त्यानं नाईन्टी लावली होती काय की, तसं दिसत होतं. त्याच्यामुळे आता अडकला ट्रॅक्टर. बोलवली मग काय मशीन, त्याला म्हणलं ये बाबा फास्ट घेऊन. तो काय मग वांग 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 करीतच आला. आला घेऊन अशीच मशीन लावली. त्याला म्हणलं झाड मुडचीन बाबा, झाडे लावा आणि झाडे जाऊ का, खूप कष्ट घेतल्या झाडाला. त्याला म्हणलं थांबतो, गडबडच करत होता. मग काय लावलं मशीननं टोचे आणि झिरो मिनटात ट्रॅक्टर निघाला. त्याला म्हणलं थांब थांब, पुढे नदी आहे, घालची नदीत. मग नंतर ना काय त्याला सांगितलं इकडं तिकडं इकडं तिकडं असं नियोजन केलं. तेवढ्यात आमचे मित्र सुमित भालेराव आलते. त्यांना म्हणलं थांबा जरा, ट्रॅक्टर काढायला चालू आहे. मग ट्रॅक्टरवाल्याला सांगितलं, तो काय बुंगा फाईटच पळत होता. त्याला मग जरा खवळलं, म्हणलं थांब थांब तुला सांगतो म्हणलं कसा लावायचा ट्रॅक्टर. मग त्याला ट्रॅक्टरचं बिक्टरचं नियोजन सांगूस तर करूस तर त्यानं लावला व्यवस्थित ट्रॅक्टर. तो काय हेवी ड्रायव्हर. मग काय मला वाटलं इथं अजून ट्रॅक्टर अडकतो काय की. इकडं आतमध्ये चालू होतं आमचं कलरचं काम. बघितलं तेवढ्यात आमचे जिवलग मित्र हॉटेल भाग्यश्रीचे मालक आपल्याला प्रोत्साहन देण्यासाठी आलते. मग त्यांना म्हटलं रोट्या कमी पडत्यात, भट्टी बांधायला चालू आहे घरच्या घरीच, काय मिस्त्री नाही काय नाही. मग त्यांच्याबरोबर जरा त्यांना सहानुभूती दिली, जरा गप्पा गोष्टी केल्या. त्यांना म्हणा चला आपलं घर इथं जवळच आहे, घरी जाऊन चहा पिऊ. कसं आहे आपले पाहुणरावळ आलेलं असतात, त्यांना चहा करणं आपलं काम आहे. त्यांना मग भरपूर काय हॉटेलमधली माहिती, माझ्याकडली माहिती त्यांच्याकडली मिक्स केली. त्यांना मग चला म्हणलं जाताना आता टाटा बाय बाय राम राम करावा. त्यांना सांगितलं आपण दोघांनी महाराष्ट्र गाजवला आहे, अजून महाराष्ट्र गाजवू. मग काय तेवढ्यात आमचे मित्र सुमित भालेराव आलते. त्यांना मी दाखवले, म्हणलं चला आपले तंदूर बट्टे बिट्टे दाखवतो. मग ते म्हणले जरा थोडं फोटोशूट करू. मी म्हणलं पावसाचं वातावरण आहे, एक नंबर फोटो निघते. असं करत करत काय दिवस गेला. संध्याकाळी बघा आता आपल्या भट्टीचं काम आलं आहे कुठवर. नाना मिस्त्री का आपलं घरच्या घरीच काम चालू होतं. हे आमचा सचिन भाऊ माल कालवायला होता. इरबळ वैतागून गेले, ते म्हणले दहा पंधरा मिनटाचं काम राहिले. हे बघा मग कसं झालं आमचं नवीन कमबॅक, कसं झालं आमचं कलरचं काम, लवकरात लवकर कमेंट करून सांगा आणि आय डीला फॉलो करायला विसरू नका. नात करते काय यायला.